दोन मिनटं घाबरलो मी, कारण पूर्ण जंगल एरिया आहे आणि म्हणजे मी चाललो आहे कोस्टल कर्नाटका ट्रिपला. सो याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ बघत राहा, कारण कोस्टल कर्नाटकाची जी टूर आहे त्याच्यात खूप सारा इतिहास आहे आणि खूप सारं छान छान डेस्टिनेशन कवर करणार आहे. सो व्हिडिओ हॉट वॉटरचा जो प्रॉब्लेम आहे तो इथे एक तास, कधी कधी एक तास ते देतात. मध्येच तो धावत येतोय कुठून तरी जंगलातनं आणि ॲक्च्युली हे जंगल एरिया आहे. तुम्ही बघितलं. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे लडाखसाठी जर का तुम्ही निघणार असाल, लडाखला तुम्ही जर का जाणार असाल तर त्यासाठी काय काय प्रिकॉशन्स आहेत, त्यानंतर तुम्ही काय काय कॅरी करू शकता आणि तिथलं वेदर, तिथलं सगळेच ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि जर का चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मी काही पॉईंट्स काढलेत जे तुम्हाला या स्क्रीनला दिसले दिसत असतील. सो हे जे पॉईंट्स आहेत हे वन बाय वन मी कव्हर करणार आहे आणि त्याच्यात कसं तुम्हाला मी पूर्ण एक्सप्लेन करणार आहे की लडाखला जर का तुम्ही जाणार असाल तर काय काय गरजेचं आहे. मे बी हा व्हिडिओ जो आहे तो मोठा होऊ शकतो, मे बी दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ होऊ शकतो, पण अजिबात स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केलात तर मेन मेन पॉईंट जे आहेत, काही जे पॉईंट आहेत ते तुमचे मिस होऊ शकतात. सो व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा कळतील. सो व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला पॉईंट जो आहे तो म्हणजे आयटेनरी आहे. ती आयटेनरी माझी कशी होती तर मुंबईवरनं निघालेलो मी, ते म्हणजे फ्लाईटने. आणि तुम्हाला दोन वे आहेत यायला. मग लडाखला जर का तुम्हाला यायचं असेल तर दोन वे आहेत, एक म्हणजे फ्लाईट आणि एक म्हणजे तुम्ही बाय रोड तुम्ही येऊ शकता. सो बाय रोड जर का तुम्हाला यायचं असेल तर ते तुमची गाडीसुद्धा तुम्ही ये-, घेऊन येऊ शकता किंवा बाय ट्रेननीसुद्धा येऊ शकता. बाय ट्रेन जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला मुंबईवरनं निघायला लागेल आणि जम्मूपर्यंत यायला लागेल आणि जम्मूपर्यंत ट्रेन आहे. आणि आता चिनाब ब्रिजचं सुद्धा ओपनिंग होत आहे, जर का ती सक्सेस झाली तर तुम्ही डायरेक्ट श्रीनगरपर्यंत, म्हणजे मुंबई ते श्रीनगर तुम्ही डायरेक्ट ट्रेननी येऊ शकता. सो असं ट्रान्सपोर्टेशन असणार आहे, म्हणजे एक म्हणजे बाय फ्लाईट, एक म्हणजे ट्रेन आणि दुसरं म्हणजे तुमची स्वतःची गाडी. जर स्वतःची गाडी जर का असेल तर स्वतःच्या गाडीने तुम्ही डायरेक्ट श्रीनगरला येऊ शकता आणि श्रीनगरवरनं तुम्हाला यायला लागेल सोनमर्ग आणि सोनमर्गवरनं जोजिला पास जो आहे, जोजिला पास जो आहे तो क्रॉस करून तुम्हाला लेहमध्ये तुम्ही एंटर व्हाल.
जर का लेहला पहिल्यांदा येत असाल तर ऑक्सिजनचा प्रॉब्लेम असतो तिथे. सो तुम्हाला एक पू एक दिवस असतो तो पूर्ण रेस्टचा असतो. सो दुसऱ्या दिवशी पूर्ण आपण तिथले लोकल साईटसीइंग करतो आणि तिसऱ्या दिवशी आपण निघतो ते म्हणजे नुब्राला. आणि नुब्रावरनं आपण चौथ्या दिवशी निघतो ते म्हणजे पँगॉमसाठी. आणि पँगॉमवरून आपण रिटर्न येतो ते पाचव्या दिवशी. आणि पाचव्या दिवशीचा वेळ आपल्याला थोडासा फ्री आहे. आणि त्याच्यानंतर जो असतो सहावा दिवस, सहावा दिवस म्हणजे लोकल साईटसीइंग जे असतात लेहचे ते आपण तिथले कव्हर करतो. आणि जो आहे तो सातवा दिवस लास्ट, तो म्हणजे लेह ते मुंबई आपला ट्रॅव्हलिंग असणार आहे. सो पहिला पॉईंट जो आहे तो कव्हर केला आहे. ओके, सो वळूया दुसऱ्या पॉईंटकडे, ते म्हणजे हॉटेल. इथले हॉटेल्स कसे असतात तर इथल्या हॉटेलबद्दल बोलायचं झालं तर ते हॉटेलमध्ये लिफ्ट नसते पहिली गोष्ट म्हणजे. दोन मिनटं घाबरलो मी, कारण पूर्ण जंगल एरिया आहे आणि हा इथे कुत्रा आहे. पटकन कुत्रा आला, मी म्हणलं काय झालं. कॅमेरा चालूच ठेवतो, समजा जर वाघ बिघ आला, खाल्लं बिल्लं मला तर ॲटलिस्ट कळेल तरी. सो आपण होतो ते म्हणजे हॉटेल. इथले हॉटेल कसे असतात. सो इथल्या हॉटेलबद्दल बोलायचं झालं तर इथे हॉटेल असतात ते दोन मजली आणि जास्तीत जास्ती तीन मजली. पण इथल्या हॉटेलला लिफ्ट नसते, पहिली गोष्ट म्हणजे लिफ्ट नसते. आणि रूम्स म्हणजे जे तुम्हाला बेसिक जे आहेत, बेसिक नीड्स जे आहेत त्या तुम्हाला इथे हॉटेलमध्ये भेटतील. नेक्स्ट पॉईंट आपला आहे तो म्हणजे फूड. इथे फूड जे आहे ते तुम्हाला पनीर, त्यानंतर पनीर हे तुम्हाला होणारच, म्हणजे कुठेही जावा तुम्हाला पनीर भेटणार, पोटॅटो मिळणार म्हणजे बटाट्याची भाजी ती फक्त मिळणार. आणि बेसिक जे आहेत ते तुम्हाला इकडे भेटतील. नॉर्मली इथे आता डेव्हलप झालं आहे, सो तुम्हाला इथे भेटेल वा म्हणजे वडापाव वगैरे किंवा बर्गर वगैरे सुद्धा भेटेल. इथे आपलंच एक मराठी माणसांनीच ओपन केलं आहे, एक खानावळ म्हणून रेस्टॉरंट आहे. सो मेन मार्केटमध्येच येते पण. सो तुम्हाला तिथेसुद्धा फूड अवेलेबल होईल, वडापाव, थालीपीठ हे सुद्धा तुम्हाला भेटेल तिथे. वळूया नेक्स्ट पॉईंटकडे, रोड कंडिशन. आता रोड जे आहेत ते बी आर ओनी बनवलेले आहेत. बी आर ओ म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, जसं मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं. तर त्यांनी बनवलेले पूर्ण रोड आहेत. रोडमध्ये बिलकुल खड्डे बिड्डे काही नाही आहेत. जसे मुंबई पुण्याचे जे रोड आहेत किंवा अदर रोड जे आहेत तसं बिलकुल रोड नाही आहेत. रोड पूर्ण कंडिशन चांगली आहे. फक्त आणि फक्त जे तुम्ही लेहमधून जेव्हा तुम्ही नुब्राला जाता तो जो रोडचा पॅच आहे जो आपण त्याच्यात खारडुंगला पास करतो, खारडुंगला पास जो आहे तो कव्हर करतो. सो तो जो रोड आहे तो मध्ये मध्ये पॅचेस आहेत ते असे एकदम खराब आहेत. बाकीचा जो रा जो रोड आहे तो पूर्ण चांगला आहे.
No doubt. आणि त्याच्यानंतरचा जो रोड आहे तो म्हणजे तुम्ही नुब्रावरनं पँगॉमला जेव्हा जाल तो एक जो रोड आहे तो खूप खराब आहे. जर तुम्ही शायोक रिव्हरचा जो रोड घेतलात तर तो एक जवळपास दीडशे ते दोनशे किलोमीटरचा जो रोड आहे, जर तो घेतलात तर तो पूर्णपणे खराब रोड आहे. जेव्हा तुम्ही शायोक जे गाव आहे म्हणजेच त्याला एक गलवान घाटी जे आहे ते जर तुम्ही क्रॉस केलात, ते क्रॉस केल्यानंतर रोडची कंडिशन जी आहे ती एकदम खूप छान आहे, म्हणजे खूप छान आहे रोडची कंडिशन. तुम्हाला कुठेच खड्डे बिड्डे भेटणार नाहीत आणि तो टोटली बी आर ओने रोड केलेला आहे. सो वळूया नेक्स्ट पॉईंटकडे. इथे मी एक पॉईंट ॲड केला आहे तो म्हणजे behaviour of local people. Local people जे आहेत इथले ते खूप म्हणजे खूप चांगले आहेत, स्वभावाला खूप चांगले आहेत. जोपर्यंत तुम्ही त्यांच्याशी चांगले वागाल तोपर्यंत चांगले आहेत. त्या जर का तुम्ही थोडंसं काही जर का त्यांच्याशी वागलात तर थोडेसे ते पण नाराज होतात, कारण एक तर इथे ऑक्सिजन नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे इथे ऑक्सिजन नाही आहे, त्यामुळे पहिला दिवस जो आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त रेस्ट करायचा आहे. सो पहिला दिवस जर का तुम्ही रेस्ट नाही केलात इकडे येऊन तर तुम्हाला ऑक्सिजनचा खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्हाला एक एक्स्ट्रा साईटसिंग करावं लागेल, ते म्हणजे फ्री साईटसिंग असतं, ते म्हणजे एस एन एम हॉस्पिटल. इथे एकमेव हॉस्पिटल आहे त्याने ते म्हणजे एस एन एम. आणि ते हॉस्पिटल असं आहे की गव्हर्मेंटचं आहे, तुम्हाला तिथे काही कॉस्ट द्यायला नाही लागणार, फक्त केस पेपर आणि नॉर्मल जे काय ते सांगतील तेवढेच चार्जेस आहेत. पण शंभर दोनशे रुपयामध्ये तुमचं काम होईल, पण तुमचा एक दिवस जो आहे तो पूर्ण वेस्ट होईल. सो तुम्हाला इथे येऊन पहिले म्हणजे घ्यायचं आहे ते म्हणजे एक दिवस रेस्ट, पूर्ण एक दिवस झोपून काढायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आहे ते तुम्ही ट्रॅव्हलिंगला चालू करू शकता. आणि हेच बिहेवियर म्हणजे आहे लोकल पीपलचं, की तिथले लोकल पीपल खूप चांगले आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत. तुम्ही जर का मदत मागितलात बिलकुल तुम्हाला म्हणजे चांगली मदत मिळणार तिथं, काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण मी गेले खूप वर्ष ट्रॅव्हल करतो तिथे, फक्त व्हिडिओ नाही बनवले पण काही त्याला रिझन होतं म्हणून. सो आता मी व्हिडिओ तिथला टाकलेला आहे, सो व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही नक्की. ओके, त्यानंतरचा जो पॉईंट आहे ते म्हणजे हॉट वॉटर. हॉट वॉटरचा जो प्रॉब्लेम आहे तो इथे एक तास, कधी कधी एक तास ते देतात, नाही तर काही हॉटेल्स असे पण आहेत जिथे सोलर पण त्यांनी लावलेत. सो तुम्हाला तिथे ट्वेंटी फोर आवर्ससुद्धा पाणी भेटू शकेल. आणि पाण्याचा काही तसा प्रॉब्लेम नाही आहे प्यायचा पाण्याचासुद्धा, कारण ग्लेशियरचं पाणी आणि ते आर ओ वॉटरचं सगळं पाणी देतात ते, खूप चांगलं पाणी वगैरे आपलं ते सर्व करतात तिथे. वळूया नेक्स्ट पॉईंटकडे, इथलं वेदर. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो म्हणजे वेदर. कुत्रा मला खूप घाबरवतो आहे दोन दोन मिनिटाला, मध्येच तो धावत येतोय कुठून तरी जंगलात ना. आणि ॲक्च्युली हे जंगल एरिया आहे, सो तुम्ही बघितलं असाल तर हा जंगल एरिया आहे आणि हे कुत्रं मधनंच कुठनं तरी आलं आहे. हा पूर्णपणे जंगल एरिया आहे. आणि हा इथे जसं तुम्हाला मगाशी दाखवलं, मगाशी वेगळ्या पॉईंटच्या इथे होतो आणि आत्ता वेगळा पॉईंट आहे. ही बघा गाडी गेली आत्ता, जर तुम्ही बघत असाल तर.
सो वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे, ते म्हणजे इथलं वेदर. इथलं वेदर जे आहे ते कधीही चेंज होतं. आत्ता जर का तुम्हाला लेहमध्ये जर का तुम्हाला ऊन भेटलं तर खारदुंगलाला जेव्हा जाल तुम्ही तिथे पाऊससुद्धा होऊ शकतो किंवा स्नोफॉलसुद्धा होऊ शकतो, काही सांगू शकत नाही. सो वेदरचं काही सांगू शकत नाही आपण, त्यामुळे वेदर हे अनप्रेडिक्टेबल आहे, वेदर कधीही चेंज होऊ शकतं. सो वळूया नेक्स्ट पॉईंटकडे, ते म्हणजे परमिट. परमिटचा जो इश्यू आहे तो म्हणजे तुम्ही जर का कारगिल रोडचे जर साईटसीइंग करत असाल, कारगिल रोड म्हणजे तुम्ही त्याच्यात कारगिलला जर का जाणार असाल किंवा कारगिलमधून येणार असाल तर तुम्हाला परमिट दाखवायला लागतं तिथे. पहिली गोष्ट म्हणजे परमिट जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ते लेहमध्ये एंटर करू देतील किंवा लेहमधून कारगिलला जाऊ देतील. पण जर तुमच्याकडे परमिट नसेल तर तुम्हाला तिथे ऑन the spot काढावं लागतं. आणि आता एवढी छान सुविधा झाली आहे ती म्हणजे ऑनलाईन सुविधा झाली आहे, तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही परमिट काढू शकता. आणि जेव्हा तुम्ही खारदुंगला आणि नुब्रा आणि शा जेव्हा पँगॉमला जाल या तीन पॉईंटला तुम्हाला परमिट जे आहे ते तुम्हाला दाखवायला लागतं. जसं मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा कव्हर केलं आहे, कुठे कुठे परमिट दाखवायला लागतं ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी. आणि लास्टचा जो पॉईंट आहे तो म्हणजे शॉपिंग. सो हा मेन पॉईंट आहे शॉपिंग म्हणजे. शॉपिंग म्हणजे तिथे तुम्ही काय काय घेऊ शकाल ते पॉईंट आहे. सो तुम्ही घेणार म्हणजे तिथे एक म्हणजे फ्रीज मॅग्नेट जे सोविनियर्स आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तिथे पश्मिना मिळतात, पश्मिना पण तुम्हाला जर का तुम्ही त्यातले एक्सपर्ट असाल तर तुम्ही पश्मिना ओळखू शकता. ओरिजिनल पश पश्मिना आणि डुप्लिकेट पश्मिना यात खूप डिफरन्स आहे. सो पश्मिनासुद्धा तुम्ही घेऊ शकता. शॉल वगैरे तिथे एम्ब्रॉयडरी केलेले टी शर्टसुद्धा आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे तिथे केसरसुद्धा येतं, ड्रायफ्रूट्स वगैरेसुद्धा असतात, ड्रायफ्रूट्स वगैरेसुद्धा तुम्ही तिथे घेऊ शकता. सो हे पूर्ण जे पॉईंट आहेत ते मी कव्हर केलेत. आणि जर का तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा मला विचारू शकता. सो जर तुम्हाला इकडे लेहाला जर का यायचं असेल, तुम्हाला लडाखचं जर का ट्रिप करायची असेल तर तुम्ही मला मेलवरसुद्धा विचारू शकता किंवा कमेंट करूनसुद्धा मला जे तुमचे क्वेश्चन असतील ते कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि आत्ताचा जो ब्लॉग आहे याच्यानंतरचं जे सिरीज आहे ती म्हणजे मी चाललो आहे कोकणला, कोकण ट्रिपला. आणि त्याच्यानंतरचं जे आहे ते म्हणजे मी चाललो आहे कोस्टल कर्नाटका ट्रिपला. सो याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ बघत राहा, कारण कोस्टल कर्नाटकाची जी टूर आहे त्याच्यात खूप सारा इतिहास आहे आणि खूप सारं छान छान डेस्टिनेशन कव्हर करणार आहे. सो व्हिडिओसुद्धा ते बघत राहा आणि धन्यवाद, thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.